नमस्कार मंडळी, आपण करतोय आज उकडीचे मोदक. तर चला बघूया, खूप सॉफ्ट मोदक आणि अगदी सुबक आकृतीही झालेली आहे आणि टेस्टीसुद्धा. तर त्यासाठी मी घेतला एक ओला नारळ आणि तो बारीक खिसणीने खिसून घेतला आहे. ही आहे एक चमचा खसखस, अगदी चांगली लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. कढई गॅसवर ठेवून मी एक चमचा तूप टाकलाय आणि हा एक मोठा किसलेला नारळ अगदी बारीक किसून घेतलाय नारळ मी, आणि तो आपल्याला एक ते दीड मिनिट चांगला भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅस केला तरी चालेल. एक ते दीड मिनिटांनंतर टाकायचा आपल्याला अडीचशे ते तीनशे ग्राम मावा खावा आणि तोही आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साधारण थोडा भाजून झाल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे गूळ. गूळ घेतला आहे मी साधारण पाव किलो, तुम्ही तुमच्या गोडीनुसार घेऊ शकता. आणि थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला ते हलवून घ्यायचे. आता टाकणार आहे मी सुके म्हणजे बिना तूप टाकता भाजलेले बदाम, बदामाचे काप आणि ही खसखस. आणि गॅस बंद करून घ्यायचा आपल्याला. ही वेलची पावडर साधारण वीस ते बावीस वेलची पावडर मी कुटून घेतली आणि ती चांगली मिक्स करून घ्यायची. आता थंड व्हायला ठेवायचं आपल्याला सारण. आणि इथं घ्यायचं आहे सव्वा ग्लास तांदळाचं पीठ आणि तेवढंच पाणी घ्यायचे आणि उकळायला ठेवायचे. सव्वा ग्लास पाणी गॅसवर उकळायला ठेवायचे. चवीपुरतं मीठ आणि थोडंसं अगदी एका चमच्याला पण कमी असं तूप टाकायचं आहे. गॅस बंद करून घालायचं आहे आपल्याला तांदळाचं पीठ आणि चांगलं हलवायचे. आणि पुन्हा आपल्याला गॅस बारीक चालू करायचा आहे. एक दीड मिनिट चांगलं हलवून घ्या, झाकण लावा आणि आता गॅस बंद करा. सात ते आठ मिनिट तसंच राहू द्या. त्याच्यानंतर उघडून घ्या आणि पीठ मळा मळायला काढून घ्या. गाठी मोडून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपल्याला अगदी सॉफ्ट होईपर्यंत मळून घ्यायचे. थोडं हाताला तेल लावलं किंवा तूप लावलं तरी चालेल. अगदी चांगलं नेटाने मळून घ्यायचं आहे, जोर लावून थोडा. हे पहा, अगदी सॉफ्ट झाले पीठ. मोदकाच्या साच्याला थोडं तूप लावून घ्यायचे आणि सुपारीपेक्षा थोडा मोठा गोळा हातावर चांगला चोळून घ्यायचा आहे आणि त्याला सगळीकडून सेम पद्धतीनं सारख्या पद्धतीने लावून घ्यायचे साच्याला. आता सारणाचा गोळा घ्यायचा आहे बऱ्यापैकी, फार कमी नाही आणि फार जास्तही नाही. अगदी मोदक व्यवस्थित गोड लागला पाहिजे या पद्धतीनं भरून घ्यायचे.
मस्त थोडं दाबून घ्यायचे. त्याच्यानंतर थोडंसं पीठ लावून घ्यायचे वरून. पीठ भरून झाल्यानंतर व्यवस्थित मोदक थोडा दाबून घ्यायचा आहे. हे पहा किती सुंदर असा मोदक तयार झाला आहे आपला. सुबक आकृती झाली, मस्त छान दिसतोय.
चला तर ह्याच पद्धतीने आपण सगळे मोदक करून घेऊया.
सध्या माझे बारा मोदक तयार झालेले आहेत आणि आता मी ते उकडायला ठेवणार आहे. तर एक जर्मनची चाळणी घेऊन त्याच्यावर सुती कापड भिजवून ठेवून दिलं आहे मी. ओलं करून कापड घ्यायचे आणि त्याच्यावर मोदक मांडून घ्यायचे आपल्याला पाहिजे तेवढे, जेवढे चाळणीत बसतात. आणि दुसऱ्या बाजूला गॅसवर दीड ते दोन ग्लास पाणी उकळायला ठेवायचे गरम व्हायला. आणि चारही बाजू कपड्याच्या झाकून घ्यायचे मोदक आणि उकडून घ्यायचे. पहिला तर एक मिनिट गॅस फुल ठेवला आणि नंतर बारा मिनिट गॅस मी मिडियम केला आहे. पहा त्याच्यानंतर मोदक अगदी सुपर मोदक झालेत, सॉफ्ट, खूप सुंदर. ज्यांना मोदकाची पारी किंवा पाकळ्या पाडता येत नाहीत त्यांच्यासाठी एकदम सोपा अगदी उपाय आहे हा मोदक उकडीचे साच्यात भरून. तर हे पहा आपले सुपर मोदक तयार झालेत आणि टेस्टीसुद्धा. तर चला फोडून बघूया. बघा किती मऊसूद दिसतोय मोदक. तर तुम्ही असे मोदक नक्की करून बघा आणि मला सांगायला विसरू नका कसा झाला आहे मोदक. आणि तुमचे काही प्रश्न असतील रेसिपीबद्दल ते सुद्धा विचारा. धन्यवाद.